साबुदाणा बटाटा उपवासाची कुरडई रेसिपी. नमस्कार, Cooking Pair या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. उन्हाळी वाळवणाची तयारी करताय? घरच्या घरी बनवा कुरकुरीत साबुदाणा बटाटा कुरडई. ही उपवासाची खास रेसिपी वेगळी आणि अनोखी आहे. तुम्ही ती वर्षभर साठवू शकता. ती छान दिसते आणि तळल्यावर छान फुलते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण ही कुरडई आवडीने खातात. कुरकुरीत साबुदाणा बटाटा कुरडई कशी बनवावी जाणून घेऊ. जेवताना पापड, कुरडई, सांडगे आपण नेहमी खातो, पण ते तयार करण्यासाठी महिलांना खूप आधीपासून तयारी करावी लागते. उन्हाळ्याची चाहूल लागताच महिला वर्गाची वाळवण करण्याची तयारी सुरू होते. विविध प्रकारचे वाळवण महिला करतात, विविध प्रकारचे पापडही करतात आणि वर्षभर साठवून ठेवतात. उपवासासाठी खाता येतील असेही काही वाळवणाचे प्रकार आहेत, जसे बटाट्याचे वेपर्स, बटाट्याचा किस, उपवासाचे पापड. तर आज आपण उपवासासाठी खाता येईल अशा वाळवणाचा साबुदाणा बटाटा कुरडईची रेसिपी जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चला जाणून घेऊया साबुदाणा बटाटा उपवासाची कुरडई रेसिपी. साहित्य: साबुदाणा, बटाटा, मीठ, लाल मिरची पावडर, गरम पाणी. कृती: सर्वप्रथम साबुदाणा स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर सहा कप किंवा वाटी पाणी गरम करून घ्या. साबुदाण्यामध्ये गरम पाणी टाका आणि काही तास हे साबुदाणे तसेच ठेवा. यानंतर कुकरमध्ये बटाटे उकडण्यासाठी ठेवा. बटाटे शिजल्यावर त्याची साल काढून किसून घ्या. बटाट्यांमध्ये भिजवलेला साबुदाणा, लाल तिखट, मीठ टाकून सर्व मिश्रण एकत्रित करून घ्या. जेव्हा मिश्रण पारदर्शक होईल आणि ते चमकेल तेव्हा गॅस बंद करा. चकली बनवण्याच्या मशीनमध्ये मध्यम आकाराचे शेव साचे बसवा. कुरडईचे पीठ चकलीच्या साच्यात भरा आणि त्यावर थोडेसे टॅप करा. चकलीच्या साच्यातून कुरडई गुंडाळा. कुरडईची एक बाजू चांगली सुकेपर्यंत कडक उन्हात वाळवा. जेव्हा कडा प्लास्टिकच्या शीटमधून बाहेर पडू लागतात तेव्हा कुरडई उलटा आणि दुसऱ्या बाजूनेही चांगली वाळवा. कुरडई दोन्ही बाजूंनी चांगली वाळवल्यावर त्यांना हवाबंद डब्यात ठेवा. कुरडई तयार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. आपल्याला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.